दहा जागा लढवल्या आणि निसटता पराजय आमच्या आदरणीय शिंदेसाहेबचा झाला पण आठ लोक निवडून आलो म्हणजे ऐंशी टक्के रिझल्ट हा आपल्या पक्षाच्या बाजून आला देशात कुठल्याही पक्षाचा नाही देशा, म्हणजे देशाचा खरा नेता कोण तर आदरणीय शरद पवार साहेब हे सिद्ध करून दिलं या महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्राची जनता कुणासोबत आहे तर आदरणीय पवार साहेबासोबत आहे हेही सिद्ध करून दिलं त्याच्या बाळा वेगळं काही सिद्ध करायची गरज नाही या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता म्हणून मतदार म्हणून ज्यांनी भूमिका निभागली त्याचा मी पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानणार आहे आजच्या या ज्या अहिल्या नगरमध्ये कार्यक्रम होतोय या कार्यक्रमाच्या ठिकाणचे लोकप्रिय असे खासदार सुध्या तुम्ही आदरणीय निलेशजी लंके साहेबाला निवडून दिला त्या बदल इथल्या सर्व जनतेच्या समोर मी नतमस्तक होऊन सांगतो की एवढ्या मोठ्या लोकांना तुम्ही पराजयाचं पाणी पाजलं त्याच्यामुळे तुमच्या समोर नतमस्तक होतो एवढ्या मोठ्या मोठ्या लढाय जिंकताना आदरणीय साहेबांचा आशीर्वाद आणि तुमची सर्वांची साथ याच्या जीवावर पक्षाने एवढं मोठं वेश प्राप्त केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विधानसभेची निवडणूक लढायची अनादरणीय साहेब माझी सर्व नेत्यांना विनंती आहे की आम्ही निवडून आलेल्या आठच्या आठ खासदारांना जिम्मेदारी द्या आणि जिम्मेदारीचा रिझल्ट आमच्याकडून घ्या आम्हाला तुम्ही एक दोन दिवसात जिम्मेदारी द्या की तुला एवढे विधानसभा मतदारसंघ निवडून आणायचे आणि मी मात्र छाती ठोकपणे विनम्रपणे विनंती करून तुमच्या सर्वांच्या ताकदीवर सांगणार आहे की मला जी साहेब आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष साहेब जी काही जिम्मेदारी देतील मराठवाड्याचा एकमेव खासदार म्हणून ते मी पार पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न आणि मराठवाड्याचे सर्वाधिक आमदार यावेळेस पहिल्यांदा विधान भवनात आपल्या पक्षाच्या लावायचं काम सुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करण्याचं प्रेरणा घेऊन या कार्यक्रमातून जायचंय ही लढाई तुमच्या आमची सर्वांची अस्मितेची लढाई आहे त्याच्यामुळं आजच्या या रौप्य महोत्सवी दिनानिमित्त आपल्याला सर्वांना एक निश्चय करून या कार्यक्रमातून जायचंय येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेवर आपल्याला आपला झेंडा फडकावायचा आहे म्हणजे फडकवायचा आहे याच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या कर काम करायचंय कालच देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ पद घेतणाऱ्या मोदी साहेबांनी आज सही करून पदभार घेतला आणि आमच्या मीडियातल्या बांधवांनी बातमी दिली की पहिली शेई मोदी साहेबांनी शेतकऱ्यासाठी केली मी म्हणलं बरं झालं शेतकऱ्यांच्या कामासाठी मोदी साहेबांनी सही केली कांद्याची निर्यात बंदी उठवली असेल आमच्या साखरेची निर्यात बंदी उठवली असेल कापसाला भाव जाहीर केला असेल पण काय सही केली तर शेतकऱ्यांचं सन्मान योजनेच जी हप्ता आहे अरे द्यावाच लागला असता ती योजना आहे त्याच्यावर सही केली म्हणजे गाजर दाखवायचं काम देशाचे पंतप्रधान परत एकदा करतायत तर माझ्या या बीड जिल्ह्यातील सर्व तमाम जेवढे होते तेवढे आणि महाराष्ट्रातील जेवढे आहेत तेवढे खासदार महोदय आम्ही सर्वजण आणि बीड जिल्ह्यातली सवन महाराष्ट्रातली संबंध जनता यांना सर्वांना विनम्र विनंती करायची माझ्या शेतकरी बांधवांना तरुणांना मी ज्या बीड जिल्ह्यातून खासदार झालो ती खासदार की एवढी सोपी नव्हती सुरुवातीपासून हो प्रमाणपत्र हातात घेऊपर्यंत लढा द्यावा लागला पण आदरणीय साहेब आणि आदरणीय सर तुम्ही सर्व जनता माझ्यासोबत होतात म्हणून देशात सर्वात उशिरा कुठला निकाल लागला तर ती बीडचा पण सत्य परा... सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होता अशा पद्धतीनं सत्याचा विजय म्हणजे हा झालेला आहे त्याच्यामुळं आदरणीय मला खूप काय बोलायचंय अध्यक्ष साहेबांनी उभारले कीच माझा आवाज खाली आला मी जास्त काय बोलणार नाही ना आदरणीय साहेबाला ऐकायचंय चे? मी शेवट चेवड, शे शेवटचा चेवड, विनंती अशी आहे की या सर्व घटनेतून आपल्याला एकच करायचंय की या देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी आदरणीय साहेबांनी मला संधी दिली मराठवाड्यात एकच जागा लढली तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर ती जागा जिंकण्याचं सौभाग्य माझ्या मिळालं आणि ज्याला हिनवलं जायचं याची लायकी काय याची लायकी बीड जिल्ह्यातल्या जनतेनं ज्याची त्याची लायकी दाखवून दिली आणि यापुढे ही महाराष्ट्रातली महाराष्ट्रातल्या जनतेनं ज्याची त्याची लायकी दाखवून दिलेली आहे त्याच्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा आपल्याला महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचं नाव घेऊन देशात नाव उंच करायचंय आदरणीय पवार साहेबांचं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय